अटलांटिक महासागराच्या अस्वस्थ लाटांखाली, जिथे सूर्यप्रकाशही जाण्यास कचरतो, इतक्या खोलीत एक साम्राज्य चिरनिद्रा घेत आहे. मानवी आकलनापलीकडचं ज्ञान, सामर्थ्य आणि आश्चर्यांनी भरलेलं एक अद्भुत जलमग्न शहर अटलांटिस. काळाच्या ओघात कुठेतरी हरवलेल्या या मायावी शहराचा थांगपत्ता लावण्यासाठी कित्येक विद्वान, धाडसी खलाशी, स्वप्नाळू लोक आपलं आयुष्य पणाला लावत आहेत. काहींच्या मते ही फक्त दंतकथा आहे. अटलांटिस खरेखुरे नसून केवळ ग्रीक तत्त्वज्ञानी प्लेटोची कविकल्पना आहे. परंतु ज्यांना समुद्राची गाज ऐकू येते त्यांच्यासाठी अटलांटिस आहे, खरेखुरे आहे. या अथांग महासागराच्या उदरात कुठेसे गडप झालेले. अटलांटिस, सागराचे मौल्यवान रत्न. कधीकाळी अटलांटिस हे भव्य महानगर होते. ज्यांना पृथ्वीचा नाद आणि समुद्राची गाज कळते अशा प्रगत प्राचीन संस्कृतीची ही राजधानी. येथील मनोरे चकाकत्या मौल्यवान खडकांना तासून बनवलेले. सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या किरणांनी ते सोन्यासारखे लखलखत. अद्यापही मानवाला अज्ञात असणाऱ्या उच्च दर्जाच्या धातूंनी या नगराचे रस्ते घडवले गेले होते. सर्वात सुंदर, सर्वात भव्य राजमहालाला केंद्रस्थानी ठेवून त्याभोवती अनेक एककेंद्री वर्तुळाकारात हे रस्ते बांधलेले. परिघावरून वाहणारे कालवे या शहराचे संरक्षण करण्यासोबतच जलपुरवठा देखील करत. या कालव्यांवर धनुष्याकृती दगडी पूल होते. त्यांच्यावर विस्मरणात गेलेल्या महान देवतांचे त्यांच्यावर विस्मरणात गेलेल्या महान देवतांचे रत्नजडित पुतळे जागोजागी उभे केलेले. समुद्र तटावरच असल्याकारणाने हवेत कायम क्षार आणि मोगऱ्याचा संमिश्र गंध असायचा. असे शहर या पृथ्वीतलावर इतर कुठेच नव्हते. अटलांटिसवासीसुद्धा सामान्य मनुष्यांप्रमाणे नव्हते. त्यांची भाषा बासरीच्या सुरांप्रमाणे मधुर होती. त्यांचे ग्रहताऱ्यांबद्दलचे ज्ञान अद्वितीय होते. त्यामुळेच ते मनुष्यांपेक्षा अधिक कुशल नाविक होते. निसर्गशक्तींचा अभ्यास करून त्यांना उमगून आपल्या भल्यासाठी कामाला लावणं यात अटलांटिसवासी तरबेज होते. त्यांनी पाण्याला आपल्या मर्जीने वळवलं. पृथ्वीच्या गर्भातील ऊर्जा वापरून अशी महान यंत्र बनवली जी गगनाला भिडतील. परंतु इतके सगळे त्यांना कसे शक्य झाले?
काही म्हणतात अटलांटिक हे देवांचे वंशज. या पृथ्वीतलावर मनुष्य प्राणी जन्माला येण्याच्या कित्येक युगांआधी इथे देवांचंच राज्य होतं. अटलांटिसवासी या महान देवांचीच लेकरं, परंतु सामर्थ्य क्षणभंगुर असते. अटलांटिसवासी मानवांपेक्षा अधिक ज्ञानी, प्रगत आणि प्रगल्भ असले तरी लोभापासून मुक्त नव्हते. हव्यासाचा कडेलोट. विविध प्रकारच्या स्रोतांनी भरलेली निसर्गसंपन्न पृथ्वी तुमच्या गरजा पूर्ण करू शकते, परंतु अमर्यादित हव्यास नाही. माठ फुटका असेल तर महासागर ओतले तरी तो भरणार नाही. अटलांटिसवासी देवतांचे वंशज असले तरी लवकरच त्यांच्या आकांक्षा देवतांनाही डोईजड वाटू लागल्या. आजवर इतर जगाशी सलोख्याचे नाते टिकवून ठेवलेल्या महान अटलांटिस राज्यकर्त्यांनी हळूहळू आपलं साम्राज्य लाटांपलीकडे, किनाऱ्यापलीकडे अखंड पृथ्वीवर विस्तारण्याचे मनसुबे रचले. लढायला सज्ज झालेली, अखंड क्षितिज व्यापून टाकणारी त्यांची महाप्रचंड नौसेना पृथ्वी काबीज करायला निघाली. पुढे कितीतरी काळ त्यांनी फक्त विजयाची गोड फळेच चाखली, कारण पृथ्वीवरील कुठलेच साम्राज्य त्यांच्या अमर्याद ताकदीपुढे टिकू शकत नव्हते. कित्येक साम्राज्ये कोसळली, त्यांच्या पताका जळून खाक झाल्या, धुळीस मिळाल्या. अटलांटिसवासियांनी समुद्रासोबतच जगही जिंकलं. पृथ्वीवर फक्त त्यांचीच सत्ता उरली. वैभव टिपेला पोचलं. परंतु बळजबरी, लूटमार, अत्याचार आणि हिंसा या चार पायांवर उभी असलेली सिंहासनं डळमळीत असतात. स्वर्गातील देवांनाही आपल्या वंशजांचं हे अधःपतन पाहवलं नसावं. त्यांनी तोंडं फिरवून घेतली आणि अटलांटिसला पहिला हादरा बसला. आधी त्यांना ती पृथ्वीच्या अतिदूर केंद्रातील भूगर्भ हालचालींमुळे घडलेली सूक्ष्म थरथर असावी असं वाटलं. त्यांनी तिथे दुर्लक्ष केलं. सत्तालोलूप अटलांटिस राज्यकर्त्यांना निसर्गाची ही प्रेमळ दटावणी ऐकूच गेली नाही. मग मात्र त्याने आसूड उगारायचं ठरवलं. ज्याच्या अंगाखांद्यावर अटलांटिसकर वाढले त्या समुद्रानेच त्यांना पहिला तडाखा दिला. कुठल्याच पिढीने कधीच पाहिली नव्हती अशी महाविनाशकारी वडवानलं किनाऱ्याला येऊन धडकली. त्यापाठोपाठ शेकडो फूट उंच लाटांच्या भिंती आरमारांच्या दिमाखदार जहाजांना कसपटाप्रमाणे उडवून लावत तटबंदी फोडून शहरात घुसल्या.
ठाव देणारी पावलांखालची जमीन दुभंगली. रत्नजडित विशाल प्रासाद, भव्य मनोरे जमीनदोस्त होऊ लागले. अटलांटिसचा विनाश जवळ आला. जणू देवतांनी स्वतःच आपल्या वंशजांना धडा शिकवण्याचा निश्चय केला असावा. अखेरची प्रलयंकारी रात्र. एक अद्भुत नगरी, जिने एकेकाळी पंचमहाभूतांना गुलाम बनवले होते, आता त्यांच्या पुढेच गुडघे टेकले. मगरूर अटलांटिसवासियांच्या डोळ्यांपुढे निसर्गाचे रौद्र तांडव चाललेले. सर्वनाश जवळ आलेला. आभाळ चिरून खाली कोसळणाऱ्या विजेच्या लखलखाटात अटलांटिसवासियांचे भयग्रस्त चेहरे उजळून निघाले. त्यांची भव्य दिव्य प्रार्थना स्थळे, प्रचंड दगडी कोरीव मूर्त्या त्यांच्या डोळ्यांदेखत खवळलेल्या दर्याने गिळंकृत केल्या. हेही कमी म्हणूनच की काय, एक भयंकर आवाज दुमदुमला. वादळ वाऱ्यापेक्षा मोठा, किनाऱ्यावर येऊन फुटणाऱ्या अक्राळ विक्राळ लाटांपेक्षा मोठा. मनुष्याने आधी कधीच ऐकला नसेल असा भयंकर आवाज. तो आवाज होता धरणीकंपाचा. अटलांटिसचं हृदय असलेला, नगराच्या केंद्रस्थानी वसलेला त्यांचा भव्य राजमहाल सर्वात अखेरीस जमीनदोस्त झाला. त्याची रत्नजडित शिखरं आणि अक्षरशः देवत्वास पोचलेली प्राचीन प्रगल्भ अतिविकसित अटलांटिस संस्कृती एकत्रच लाटांखाली विसर्जित झाले. वडवानल शांत झाल्यावर, धरणीकंपाचे हादरे थांबल्यावर, सुनामीचा जोर ओसरल्यावर समुद्राने या उद्ध्वस्त शहरावर आपल्या क्षारयुक्त जलाचे कफन चढवले. एकेकाळी दिमाखात उभे असलेले देवांच्या वंशजांचे सामर्थ्यशाली वैभवशाली नगर आता लाटांखाली शांत चिरनिद्रा घेत होते. उद्ध्वस्त परंतु विस्मृतीत न गेलेले. आज अगणित वर्ष लोटली. अटलांटिस शहर सध्या अस्तित्वात नसले, त्याचा इतिहासही अस्तित्वात नसला तरी लाटांच्या गर्जनेत समुद्र हळूच त्याचं नाव कुजबुजतो. आभाळात टिमटिमणाऱ्या ताऱ्यांनाही त्यांच्या स्थितीवरून दिशा निश्चित करत सातही समुद्र पार करणाऱ्या महान अटलांटिसवासियांचे स्मरण आहे. काहींचे म्हणणे असे की अटलांटिस नष्ट झाले नाही. महासागराच्या खोल उदरात ते अजूनही जिवंत आहे, प्रगती करत आहे. मनुष्याच्या नजरेपासून खूप दूर ते पुन्हा जमिनीवर येण्यासाठी योग्य वेळेच्या प्रतीक्षेत आहेत.
कदाचित भविष्यात कधीतरी स्वार्थी संहारक मनुष्याची पापेसुद्धा अटलांटिसवासियांप्रमाणे परिसीमा गाठतील. त्यावेळी योग्य धडा शिकलेले अटलांटिसवासी पुन्हा पृथ्वीवर येतील, परंतु यावेळी वर्चस्ववादी बनून नव्हे तर मार्गदर्शक बनून ते मनुष्याला योग्य वाट दाखवून पृथ्वीच्या पीडा कमी करण्याचा प्रयत्न करतील. तोपर्यंत आपण अटलांटिसचे भव्य दिव्य जलमग्न शहर आणि त्यांची महान समृद्ध संस्कृती ही केवळ एक दंतकथाच आहे असं समजू, किंवा लाटांसोबत वाहत आलेलं मिथक. अटलांटिस कायमचे नष्ट झालेले तरीही विस्मृतीत न गेलेले शहर. अटलांटिस आणि द्वारका नगरी. कृत्रिम उपग्रह आणि अत्याधुनिक तंत्रांचा वापर करून महासागरात अज्ञात ठिकाणी कुठे खरंच असं जलमग्न शहर आहे का, या रहस्याचा शोध घेण्याचे अनेक प्रयत्न झाले, परंतु अजूनही शोधकर्त्यांना ठोस पुरावे सापडलेले नाहीत. परंतु भारताच्या पश्चिम किनाऱ्याजवळ अरबी समुद्रात खरोखरच एका पुरातन जलमग्न शहराचे अवशेष सापडले आहेत. महाभारतात याच ठिकाणी भगवान श्रीकृष्णांची द्वारका नगरी होती असा उल्लेख आहे. कुरुक्षेत्रावरील संहारक युद्धानंतर कौरवांचा वंश नष्ट झाला. तेव्हा शोकाकुल गांधारीने तुमचाही वंश नष्ट होईल असा शाप श्रीकृष्णाला दिला होता. पुढे ही शापवाणी खरी ठरली. भगवान श्रीकृष्णांच्या मृत्यूनंतर खवळलेल्या समुद्राने समृद्ध द्वारका नगरी गिळंकृत केली. अटलांटिस आणि द्वारका दोन्ही दंतकथांमध्ये कमालीचं साधर्म्य आहे. फरक इतकाच की अटलांटिसबद्दल एकही पुरावा नाही, परंतु द्वारकेचे अवशेष पाण्याखाली सापडले आहेत. मग अटलांटिसच द्वारका असेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका प्रोफेसर Chetan Ghanekar. झपाटलेले किस्से या नव्या सदरातून जगभरातील विचित्र आणि भयंकर घटना, दंतकथा आणि अर्बन लिजंड्स तुमच्यापर्यंत आणणार आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपली दुनियादारी बनणार आहे आता एक परिपूर्ण चॅनल, म्हणजेच कथा मालिकांसोबत कविता व्लॉग्सच्या माध्यमातूनही लवकरच तुमच्याशी भेट होईल. तेव्हा चॅनल जॉईन करायला विसरू नका. जय हिंद, जय.